विरार अलिबाग कॉरिडॉर प्रकल्पात भोपर गावातील 100 शेतकऱ्यांची जमीन बाधित होत आहे. प्रकल्पाने बाधित होणाऱ्या जमिनीवर ज्या शेतकऱ्यांचा कब्जा आहे त्यांना सरकारने मोबदला द्यावा. त्यांना मोबदला दिला नाही तर कल्याण प्रांत कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. आज भाजपचे पदाधिकारी संदीप माळी यांनी कल्याणचे प्रांत अधिकारी विश्वास गुजर यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत बाधित शेतकरी उपस्थित होते. त्यांनी प्रांत अधिकारी गुजर यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी शेतकरी विश्वास माळी, मधुकर माळी, सुनील पाटील, शक्ती माळी, जयवंत माळी, तानाजी पाटील, तानाजी माळी, कनिक पाटील आदी उपस्थित होते. काही बिल्डरांनी जागा विकत घेतल्या आहेत. काही प्रमाणात कब्जा माझा आहे, जागा दुसऱ्यांच्या नावे आहे, तर काही जागा दुसऱ्यांच्या नावावर आहे, तर कब्जा आमच्या नावावर आहे. त्यांच्याकडून परस्पर जागेचा मोबदला घेण्याचा प्रयत्न होत आहे. त्यांना सरकारी मोबदला देऊ नये. जे कब्जेदार आहेत त्यांना मोबदला दिला जावा. काही लोकांनी शेतकऱ्यांना बाजूला टाकून सावकाराला हाताशी धरून स्वतःच्या नावे जागा केली आहे. अशा लोकांना सरकारने धडा शिकवला पाहिजे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला पाहिजे. काही लोकांनी चिटिंग करून जागा नावावर करून घेतलेल्या आहेत. त्यांना मोबदला न देता कष्टकरी शेतकऱ्याला मोबदला द्यावा. या प्रकरणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह मनसे आमदार राजू पाटील यांच्याकडेही दाद मागणार आहेत. आम्हाला न्याय मिळाला नाही तर भोपर गावातील बाधित शेतकरी प्रांत कार्यालयात आंदोलन करणार असल्याचा इशारा संदीप माळी यांनी दिला आहे. शेतकरी मधुकर माळी यांनी सांगितले की बाधित जागा कोणाच्या कब्जात आहे, कोणाच्या नावावर आहे. जो शेतकरी 100 वर्षांपासून शेतजमीन कसतो त्याला न्याय मिळत नसेल तर त्या प्रकरणी दाद मागण्यासाठी प्रांत कार्यालयात आलो होतो. या प्रकरणी प्रांत अधिकारी विश्वास गुजर यांनी सांगितले की संबंधित शेतकरी वर्गाने माझ्याशी प्रत्यक्ष चर्चा केली, तसेच त्याचे निवेदनही स्वीकारले आहे. बाधित शेतकरी वर्गाने कब्जा ज्यांचा आहे त्यांना मोबदला देण्यात यावा अशी मागणी केली आहे. त्यांच्या हरकतीनुसार त्यांच्या हरकतीची रीतसर सुनावणी घेतल्याशिवाय कोणालाही प्रकल्पाचा मोबदला दिला जाणार नाही.
आहे. त्याच्यामध्ये काही युविका प्रॉपर्टी आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेल्या आहेत. काहीमध्ये असं झालेलं आहे का कब्जा माझा आहे, नावावर दुसऱ्याचे आहे, दुसऱ्याच्या नावावर ते कब्जा माझा आहे. त्याच्यामध्ये ज्यांच्या नावावर जागा आहे ते परस्पर पेमेंट घेऊन निघायच्या तयारीत काही माणसं आहेत. त्यांचा पेमेंट स्टॉप करावा आणि जे कब्जेदार आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामस्थ मंडळी इथे आलेलो आहेत. आणि काही लोकांनी असं पण केलेलं आहे की परस्पर सावकाराला हाताशी धरून शेतकऱ्याला बाजूला टाकून ती जागा चिटिंग करून काही लोकांनी नावावरती केलेली आहेत. अशा लोकांना शासनाने धडा शिकवला पाहिजे आणि यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. यासाठी लोक आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे जे जे आमचे शेतकरी आहेत, काही बिल्डर लोकांनी जमिनी विकत घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये कब्जाचा प्रश्न असेल किंवा काही ज्यांनी चिटिंग करून जागा नावावर केलेली आहेत यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता जो कष्टकरी शेतकऱ्यांना मोबाईल द्यावा यासाठी संपूर्ण गाव आम्ही इथे आलेलो आहेत. आणि आम्हाला शासनाकडून आणि त्यासाठी आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, इथले स्थानिक राजू पाटील असतील आणि स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील यांची पण आम्ही भेट घेणार आहे आणि दोघांची भेट घेतलेली आहे. जर इथे पण न्याय नाही भेटला तर आम्ही ठरवलं आहे की संपूर्ण प्रचंड संख्येने भोपरगाव इथे उपोषणाला बसेल.
Bureau report Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.